ही संस्था गेली 32 वर्ष कार्यरत आहे काउन्सिलिंग या क्षेत्रामध्ये. म्हणजे जर तुम्हाला खूप कमी जरी स्कोर आला, म्हणजे जेव्हा नीट पण लागू नव्हती तेव्हापासून आपण या क्षेत्रामध्ये काम करतोय. तर ज्या विद्यार्थ्यांना कमी स्कोर येतो, मेरिटला ज्या विद्यार्थी होत नाहीत, अशा विद्यार्थ्यांना आपण कोणकोणत्या मार्गाने ॲडमिशन घेऊ शकताय, एमबीबीएसला म्हणा, बीएमएसला म्हणा किंवा मग बीएचएमएसला, कमी स्कोरला चांगल्या कॉलेजला कसं ॲडमिशन होऊ शकतं याची पूर्ण काउन्सिलिंग प्रोसेस ही श्रेया एज्युकेअरतर्फे केली जाते. आणि मुलांना गॅरंटी इथून मिळून जाईल की तुमचं ॲडमिशन 100% कुठल्याही कोर्सला तुम्ही करू शकता. आता डिपेंड आहे तुमचे मार्क किती येत आहेत किंवा मग तुम्हाला किती ट्युशन फीपर्यंत तुम्ही बघत आहात, तशा प्रकारे आपण काउन्सिलिंग करत असतो. ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठलंही कॉलेज तुम्ही म्हणाल किंवा कुठल्याही राज्याची म्हणाल, आपण तिथे काउन्सिलिंग करून देत असतो. सो
कमी कमी पर्सेंटेज असले विद्यार्थ्याला तर त्याच्या पालकाला एकूण किती फी भरावं लागेल?
तर ते डिपेंड आहे कुठल्या कोर्सला घ्यायचंय किंवा कुठल्या कॉलेजला घ्यायचंय सर.
50% किंवा 60% पडलेले.
हे पर्संटाईलवर नसतं. एकतर पहिली गोष्ट, तुम्हाला एक नीटची एक्झाम क्लिअर करावी लागते. 720 पैकी तुम्हाला मार्क पाहिजे असतात. मग त्याच्यामध्ये तुमच्या मार्कांवाईज तुमचं काउन्सिलिंग हे ठरत असतं. गव्हर्नमेंटचं असतं, सेमी गव्हर्नमेंट असतं, त्याच्यानंतर डीम कॉलेज असतं. आता हे विभाजन कसं होतं तर तुमच्या मार्कांनुसार होत असतं. खूप जास्त चांगले मार्क आले तर तुमचं गव्हर्नमेंटला होत असतं, सेमी गव्हर्नमेंटला तुमच्या मिडलमध्ये होत असतं आणि सगळ्यात कमी मार्क जर असतील तर मग तुम्ही डीम कॉलेजला फक्त फीजमध्ये प्रेफर करू शकताय. महाराष्ट्र झालं किंवा मग साऊथ इंडियामध्ये फक्त एलिजिबल विद्यार्थ्यांचं सुद्धा एमबीबीएस होऊ शकतं वार्षिक 20 ते 22 लाख ट्युशन फीमध्ये. आता अभिषेक सर थोडंसं इन्फॉर्मेशन देतील.
वगैरेचं काही याच्यामध्ये प्री मेडिकलचं काही हे नाही?
नाही.
तुम्ही फक्त काउन्सिलिंग करता का?
मध्ये आपण सेमिनारचं आयोजन केले सर, विद्यार्थ्यांना काय आवाहन करता?
विद्यार्थ्यांना आव्हान एवढंच करू की कमी स्कोर येतोय म्हणून खचून जाऊ नका. प्रवेशाच्या संधी मुबलक प्रमाणात आहेत. आपल्याला डेअरिंग करावी लागेल, एवढंच आहे. आणि शक्य तेवढे पर्याय आपल्याला चाचून पाहावे लागतील.
तुमच्याकडे जर समजा विद्यार्थ्यांना संपर्क साधायचा असेल तर काही नंबर?
हो, आहे आमचं. तुम्हाला मी सांगतो, पवन गॅस एजन्सीच्या समोर ऑफिस आहे आणि जवळची खूण म्हणजे केशव काळे सरांचं केबीसी क्लासेस, त्यासमोर आपण येऊ शकतो विजिटला ऑफिस.
उस्मानपुऱ्यामध्ये हे ऑफिस आहे. ही ब्रांच आहे आमची. ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये चार ब्रांचेस आहेत. मेन ब्रांच जी आहे आमची ती पुण्यामध्ये आहे. तिथे आमची सगळी टीम असते. जे सिनियर्स आहेत ते पुण्यामध्ये असतात. बाकीच्या मग सब ब्रांचेस आहेत. छत्रपती संभाजीनगरला आहे, चिपळूणला आमची एक ब्रांच आहे, त्याचबरोबर नाशिकला आमची ब्रांच आहे. प्रत्येक जिल्ह्यातला विद्यार्थी ह्या ॲडमिशनसाठी येऊ शकतो. जर तुम्ही फिजिकल मोडवर जर उपलब्ध नसाल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने सुद्धा काउन्सिलिंग लावू शकताय. तिथे तुम्हाला सगळं गाईड केलं जातं. तुमचा फॉर्म भरण्यापासून तुमचे ॲडमिशन प्रोसेस, म्हणजे जोपर्यंत तुमचं ॲडमिशन होत नाही, अलॉटमेंट येऊपर्यंत सगळी प्रोसेस ही आमच्या संस्थेद्वारे केली जाते.
तर मॅडम, SC, ST, OBCचं जे आरक्षण असतं त्याच्याबद्दल काय बोला? तो कोटा असतो याचा, त्याच्याबद्दल काय बोला?
त्यासाठी ना सर, मेरिटवर ज्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन्स होतात त्यांना त्या आरक्षणाचा लाभ घेता येतो. आणि आता एक नवं म्हणजे आरक्षण असल्यासारखंच आहे ते पण, ज्या फिमेल कॅन्डिडेट आहेत, म्हणजे मुली आहेत आणि 8 लाखाच्या खाली उत्पन्न आहे, तर राज्य सरकारने तो अध्यादेश काढलेलाच आहे की फ्री एज्युकेशन आहे. एमबीबीएस असो, सेमी गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट असो, सेमी गव्हर्नमेंट असो, तीच गोष्ट BDS, BMS, BHMS इत्यादी कोर्सेससाठी ती गोष्ट लागू होत आहे.
लागू.
आता फक्त पेरेंट्स लोकांचा एक गैरसमज आहे की कॅटेगरीचं बेनिफिट आम्हाला महाराष्ट्राच्या बाहेर मिळेल का? तर तो एक गैरसमज दूर करा. महाराष्ट्राच्या बाहेर कुठलंच कॅटेगरीचं बेनिफिट हे मिळत नाही ना. तुम्ही महाराष्ट्रामध्ये पण डीम कॉलेजेस आहेत.